महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 10 मधून भाजपकडून माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
स्वर्गीय महेश कोठे यांनी जुन्या विडी घरकुल परिसरात केलेल्या विकास कामांवर जनतेचा विश्वास आहे. रस्ते, पाणी, ड्रेनेज, लाईट, नागरी सुविधा यासाठी त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्याच कामांच्या बळावर भाजपचा संपूर्ण पॅनल निवडून आणू असा ठाम विश्वास प्रथमेश कोठे यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक 10 हा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. या प्रभागात जुन्या विडी घरकुलसह दाट लोकवस्ती असलेले भाग येतात. विकास कामांवरच मतदारांचा कौल ठरणार असल्याचं चित्र आहे. स्वर्गीय महेश कोठे यांनी पूर्वी नगरसेवक असताना केलेली कामं आजही नागरिकांच्या लक्षात असल्याचं समर्थक सांगत आहेत. दरम्यान प्रथमेश कोठे यांच्या भाजप प्रवेशानंतर आणि थेट उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं प्रभाग क्रमांक 10मध्ये भाजपला बळकटी मिळाल्याचं चित्र आहे. दुसरीकडं विरोधकांच्या गोटात मात्र या उमेदवारीमुळं हालचालींना वेग आला आहे. आता या प्रभागात स्वर्गीय महेश कोठे यांच्या विकास कामांवर मतदार कितपत विश्वास दाखवतात आणि भाजपचा पॅनल किती यशस्वी ठरतो याकडं सोलापूरकरांचं लक्ष लागून राहिलं आहे.
पॅनल हे पक्ष ठरवेल. पक्षाचा जो काही निर्णय असेल तो आम्हा सर्वांना मान्य आहे. आम्ही पक्षात जाताना सुद्धा आपल्याला सर्वांना माहिती आहे, ज्यावेळेस माझं सोलापुरात स्वागत झालं त्यावेळेस सुद्धा मी बोलताना सांगितलं होतं की मी कुठलीही कंडिशन टाकून पक्षात आलेलो नाहीये. त्यामुळं पक्ष जो काही निर्णय माझ्या बाबतीत घेईल तो मला मान्य असणार आहे. जर सोलापूरच्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर 102 आपली संख्या आहे आणि त्याला 1200 लोकांनी अर्ज केलेला आहे. त्यामुळं कुठल्या भागातून कुठला कार्यकर्ता चांगला आहे हा निर्णय पक्ष घेईल आणि मला वाटतंय की पक्ष योग्य तो निर्णय घेऊन सर्वांना उमेदवारी देईल. घरकुलमधील 10 आणि 11 हे प्रभाग 8च्या 8 चांगल्या मताधिक्याने भाजपचे निवडून येतील.